नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा आहे मंगळवारचा व्हिडिओ. थोडासा उशीर झाला खरं तर एडिट करायलाच माझ्याकडून, माझी तब्येत थोडीशी ठीक नाही त्याच्यामुळे दिवसभर काही शूट केलं नाही. घरातली जी काही कामं होती रुटीन आवरलं. छान अंडा बिर्याणी बनवली होती आज दुपारच्या जेवणाला. त्याच्यानंतर आम्ही ग्रेशूला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, कारण तिच्या जसं मी म्हटलेलं तिला ॲलर्जीसारखं काहीतरी झालं आहे तर ते दाखवायसाठी. आणि डॉक्टरकडे नंबर लावला, थोडासा वेळ होता डॉक्टर यायला, म्हणून आम्ही तिला गार्डनला घेऊन गेलो. तिने छान एन्जॉय केलं गार्डनमध्ये. कंटाळली असती ती तिकडे बसून, उगाच म्हटलं ठीक आहे आपण एक तासभर अजून टाईम आहे तर आपण तेवढ्या वेळामध्ये तिला बाहेर फिरवून आणूया, म्हणून मग तिला पहिला गार्डनला घेऊन गेलो आणि मग त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो. होती तेव्हा आलेलो आपण, त्याच्यानंतर
अरे तिथं झाडावर गेला तो.
होय त्याच्यानंतर केव्हा आलेलो सांगा.
काय माहिती नाही बाबा.
आता सध्या दोन वर्षात आलो नाही आपण इथे. एवढंसं छोट एकच माणूस बसू शकतो की एक्सरसाइज. इथं पण एक्सरसाइज आहे, मी बघितलं नाही की केव्हा हे
गेली म्हातारी आमची.
गार्डन असतं तर तुम्ही किती दिवस आला असता सांगा मला.
एकदा आलो.
कुठं काय आहे तिथं?
आता नाही, आता आयटम दोन तास वेळ गाडी घेतली आहे.
तिकडून बघ चल. पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. दिसेना ते पक्षी, एक तरी दिसायलाय का तुम्हाला? ओरडाले तेवढं. कुठं आहेत? एका लाईनीमध्ये कसे पक्षी बसले झाडावर. लांब आहे, थोडस जवळ येते. आकार दिल्यासारखं त्याला बरोबर.
म्हातारी कसं व्यायाम करायला तो
कुठे आहेत? तुम्ही व्यायाम करायला पाहिजे असा.
सांगितलं नाही ऐकत नाही. तिच्या मानेचं हे जे असते ना त्याच्यामुळे होतंय.
हम्म.
काय ते
दोघांची. तर आता साडेपाच झालेत, हा पाच मिनिटं झाली, डॉक्टर आता आले असतील. नंबर लावून आम्ही इकडे डायरेक्ट आलेलो. तर आता चाललोय आम्ही डॉक्टरकडे. चला आता नंबर लवकर लागला, लवकर टायमात आलो आपण, है ना. आलो आता इथून चलो मार्केटला, त्याला काहीतरी पेटपूजा करतो थोडीशी बाहेर.
आज खाते चल भाकरी आहे.
Excuse me.
एक एक येते. हे रगडावर घालते ना सगळं.
की पण आत्ता वाजले पावणे दहा आणि आम्ही सा सव्वा नऊ नऊ वीसला काहीतरी घरी आलो. घरी आल्यानंतर फ्रेश झाली मी पटकन. ग्रेशू पण फ्रेश झाली. ग्रेशूचे बाबा परत सिटीमध्ये गेले, त्यांचं काहीतरी काम आहे म्हणून. आणि मी आता स्वयंपाक करते. दरवेळेला मी स्वयंपाक करून जाते, त्याच्यामुळे एवढं काय मला वाटत नाही आल्यानंतर. पण आज काय झालं, स्वयंपाक माझा करायचा राहून गेला. आम्ही चार वाजता घरातनं निघालो होतो, तर मला काय वाटलं आम्ही सहा ते सात वाजेपर्यंत कदाचित येऊ घरी. पण डॉक्टरकडे गेलो. शॉपिंग आज खूप सारी झाली, जास्त काय फिरलो नाही शॉपिंगसाठी. एका शॉपमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज मिळाल्या मला ड्रेसेसच्या आणि ठरवून काही गेली नव्हती मी घ्यायचं असं. ग्रेशूच्या पप्पांनी अचानक घे म्हटले आणि खूप छान छान ड्रेसेस मिळाले मला. थोड्या वेळात जमलं तर तुमच्यासोबत ते शेअर करेन मी. आणि माझी ग्रेशू इथे मला हेल्प करते. एक मिनिट दाखवते तुम्हाला. सगळा भा-, भाजीपाला जो होता आणलेला, ज्या आठवड्याच्या भाज्या आणल्या होत्या ती माझ्या ग्रेशूनं सगळ्या फ्रीजमध्ये ठेवून दिला. टोमॅटो ठेवून दिली तिने फ्रीजमध्ये. आता कांदे ठेवते ती ट्रॉलीमध्ये. खूप सारं सामान आज घेतलं आम्ही, खूप सारी शॉपिंग झाली आणि घरी यायला खूप वेळ झाला आणि भरपूर थंडी आहे बाहेर, खूप वेळ पण झाला आम्हाला घरी यायला. ग्रेशूला पहिला डॉक्टरकडे दाखवलं, म्हणजे नंबर लावला आम्ही पहिला तिकडे आणि मग आम्ही गार्डनला घेऊन गेलो तिला, कारण वेळ होता. सव्वा चार साडेचारच्या दरम्यान काहीतरी आम्ही, हा सव्वा चारच्या दरम्यान आम्ही तिथं गेलेलो. नंबर लावला, नंबर थोडासा लेट होता आमचा आणि डॉक्टर पण आले नव्हते. साडेपाचला डॉक्टर येतात म्हणून सांगितले आम्हाला. आम्ही मग तिला गार्डनला घेऊन गेलो, थोडा वेळ तिला गार्डनमध्ये खेळवलं. आम्ही पण छान गप्पा मारत बसलो होतो, मी आणि ग्रेशूचे पप्पा. छान छान टाइम स्पेंड केला आम्ही तिच्यासोबतही आणि आम्ही एकमेकांसोबतही. तर छान वाटलं आज खरं तर. आणि त्याच्यानंतर जेव्हा हॉस्पिटलमध्ये आम्ही पोहोचलो तेव्हा आमचा नंबर आलाच होता. गेल्या गेल्या पटकन आम्हाला आतमध्ये घेतलं, त्यामुळे जित-, जास्त वेळ काय आम्हाला हॉस्पिटलमध्ये थांबावं लागलं नाही. राहू दे बाळा, मी ते क्लीन करते. हां, तू स्टडी करायला बस.
मम्मा मम्मा काकडा कुठं ठेवलंस ठेवून दिले.
ते याच्यामध्ये ठेव की ट्रॉलीमध्येच, मधल्या ह्याच्यामध्येच. पटकन नंबर पण घेतला गेल्या गेल्या. बरोबर आमचा नंबर आला आणि तेव्हाच आम्ही तिथे पोहोचलो, त्यामुळे लवकर बाहेर पडलो आम्ही तिथून. मला वाटतं आम्ही साडेपाचला गेलो, पावणे सहाला काहीतरी तिथे पोहोचलो आणि सहाला म्हणजे आम्ही बाहेर पण आलो हॉस्पिटलमधून. तर तिथून मग मार्क थोडं नाश्ता करायला गेलो, काहीतरी बाहेरचं खायचं म्हणून. मस्त आम्ही बास्केट चाट आणि दाबेली खाल्ली आणि कॉफी घेतली. ग्रेशू काही कॉफी घेतली नाही, ती जास्त काही खाल्ली नाही, फक्त दाबेली खाल्ली, ती पण अर्धीच खाल्ली ती.
आणि बास्केट चाट पण थोडंसंच खाल्लं तिनं. आज तिचा मूडच नव्हता खरं तर, तिला झोप आलेली जाम, झोपली नव्हती ती दुपारी त्यासाठी. तर अशी शॉपिंग. आणि त्याच्यानंतर मग आम्ही शॉपिंगला गेलो, शॉपिंग केली आणि मग येता येता भाजी घेऊन आलो. तर असं बराच वेळ लागला आज यायला आम्हाला. राहू ट्रॉली सरकव ना बाळा पुढे, हां जा तू स्टडी कर. तर आता ग्रेशू स्टडी करते. पावणे दहा झालेत. माझा स्वयंपाक आता मी डाळ भाताचा कुकर लावलाय. भाजी मी सकाळी बनवलेली होती, फ्रीजमध्ये आहे. काय झालं, भाजी चपाती बनवली मी सकाळी आणि ती तशीच राहिली भाजी. दुपारी अंडा बिर्याणी बनवली होती तर तीच खाल्ली सगळ्यांनी, भाजी चपाती कोणी खाल्लीच नव्हती त्याच्यामुळे. तर दोन चपात्या पण आहेत आणि भाजी पण आहे. फक्त आता डाळ भातचं कुकर लावलाय आणि चपातीचं पीठ मळते. ग्रेशूसाठी तर ताजी चपाती मला करावीच लागते, सो त्यासाठी. तर आता मी चपातीचं पीठ मळते. तर थोड्या वेळात तुमच्यासोबत मी जी काही शॉपिंग केली ती नक्की शेअर करेन थोडक्यात. अरे राहू दे बाळा, मी झाडू मारते पिलू.
नको राहू दे.
नाही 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 नको नको झाडू नको बाळा, मी मारते ना इथं, बस तू इकडे. झालं माझं. तिकडे कांदा पडलाय बघ, ठेवून देतो.
कांदा.
खूप हेल्प करते खरंच, असं मुलगी असावी म्हणतात ना ते चुकीचं नाहीये. खरंच खूप हेल्प होते माझ्या पिल्लूची. खूप लहान आहे अजून, सहा वर्षाची आहे फक्त, पण खूप विचार करते सगळ्या गोष्टींचा. बाळा राहू देत रे पिल्लू, नको ना राजा, ठेव ना, मी मारते ना पिल्लू.
अगं राहून दे. नाही नाही ना नाही ना
माझं झालं पीठ मळून, मी पटकन.
नाही ना नाही ना नाही.
तिची अजून स्टडी घ्यायची आहे आणि जेवण करायचं. अंडा बिर्याणी केली होती दुपारी, खूप छान झाली होती, तीच आवडीने खाल्ली सगळ्यांनी. कोणीच चपाती नाही खाल्लं घरात आज दुपारी. पहिले टाइम असं झालं असेल की चपाती कोणी खाल्ली नाही. थोडंसं स्टेशनरीमध्ये पण शॉपिंग केली, छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या. म्हणजे बाळा टॉवेल कुठे आहे?
चालेल तर बघ तिथे.
छोट्या मोठ्या गोष्टी, बाकी सगळं सामान होतं हेच, हेअर क्लिप किंवा टिकटॉक पिन वगैरे असतील किंवा छोटे मोठे क्लिप, ग्रेशूला हेअरबँड असं हेच घेतलं. दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये ती शॉपिंग. आणि ड्रेसची पण शॉपिंग दाखवते. चप्पल पण घेतली रेग्युलर यूजला घरात ग्रेशूला मला. खूप जास्त आज माझ्या नवऱ्याने खर्च केला म्हणायला हरकत नाही आमच्यावर, कारण खूप छान रिझनेबल रेटमध्ये कपडे मिळाले आम्हाला आणि खूप छान क्वालिटी मिळाली खरं तर. याच्या अगोदर आम्हाला ते शॉप माहिती नव्हतं, थोडं आतल्या साईडला करून होतं, त्याच्यामुळे एवढं कधी आम्ही बघितलंच नाही. रेग्युलर तिथे जायचो पण आम्ही ते शॉप कधीच बघितलं नाही. आज बघितलं तर खरंच खूप छान आहे. पटकन मी आता चपाती लाटून घेते. ग्रेशूला पहिला चपाती भाजी देते, तोपर्यंत डाळ भाताचं कुकर होईल. पटकन डाळ फोडणी देते. बघू ती अंडा राईस अंडा बिर्याणी खाते का, थोडीशी आहे, खातो म्हटली तर तिला अंडा बिर्याणीच देईन, नाहीतर मग डाळ भात खाईल ती. चला व्हिडिओ नंतर कंटिन्यू करते. तर शॉपिंग मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. हा आहे ग्रेशूचा नाईट ड्रेस, हा आहे माझा नाईट ड्रेस. त्याच्यानंतर हा एक ड्रेस घेतला मी. मी आता ओपन करून नाही दाखवत, मी एक आहे. त्याच्यानंतर हे ग्रेशूला मी पॅन्ट्स घेतलेत घरी यूज करायला, फुल पॅन्ट आहेत. त्याच्यानंतर हा गाऊन घेतलेला आहे. ही माझ्यासाठी मी पॅन्ट घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा एक टॉप आहे,
काजळ.
हा एक टॉप आहे, असा कलर आहे, बांधणीमध्ये आहे हा. त्याच्यानंतर हा एक टॉप आहे, खूप छान आहे, कपडा क्वालिटी इतकी छान. त्याच्यानंतर एक हा सेट आहे, हा पूर्ण नायरा सेट आहे हा. त्याच्यानंतर हे ग्रेशूला दोन टी शर्ट्स आहेत.
तर आता बरोबर साडेबारा वाजलेत आणि आत्ता सगळं आवरले, पण जी शॉपिंग करून आलेली अशीच ठेवली, तर ती मी उद्या आवरते. ग्रेशू झोपली आता म्हणून मी हळू बोलते. ॲक्च्युली खरं तर अजून खूप सारी शॉपिंग होती, पण मी दाखवली नाही, कारण खूप वेळ झालेला जेवणाला पण, म्हणून राहिलं ते राहूनच गेलं. पण एनिवेज जेव्हा कधी मी यूज करेन तेव्हा तुम्हाला समजेलच तसं व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.